जय श्रीराम. श्रीरामांच्या जन्माआधी रावणाची कुठे कुठे आणि कशी फजिती झाली हे आपण या भागामध्ये श्रवण करणार आहोत. पूर्वी रावणाने पृथ्वीवर खूप पापे केली. या रावणाचा वध करण्यासाठी प्रभूने रामावतार घेतला. त्या रावणाची जन्मकथा अशी. ब्रह्मदेवाच्या मानसपुत्रांपैकी पुलस्ती हा मोठा ज्ञानी ऋषी होता. त्याने अपार तप केले होते. चारी वेद त्याला तोंडपाठ होते. तो महातेजस्वी होता. पुलस्तीची पत्नी देववर्णी नावाची होती. ही देववर्णी तृणबिंदू राजाची मुलगी. देववर्णी व पुलस्ती यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव विश्रवा. ह्या विश्रव्याला भरद्वाज ऋषींनी आपली महासती नावाची मुलगी पत्नी म्हणून दिली होती. विश्रवा आणि महासती यांचा पुत्र कुबेर हा होय. त्या कुबेराचे नाव वैश्रवण असेही आहे. कुबेराने घोर तपश्चर्या केली तेव्हा ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाला. कुबेराला ब्रह्मदेवाने लंकेचा राजा केले आणि देवांकडील पुष्पक विमान त्याला बक्षीस म्हणून दिले. त्यावेळी लंकेचे राज्य मोठे वैभवशाली होते. लंका महासागरात होती. तेथे अपार वैभव होते. सुमाली दैत्याने ही लंका देवांचा पराभव करून आपल्या ताब्यात घेतली. पण देवांनी पुन्हा सुमालीला जिंकून लंका परत मिळवली होती. ही गोष्ट सुमालीच्या मनात डाचत होती. त्यातून लंकेचे राज्य ब्रह्मदेवाने कुबेराला दिले तेव्हा तो चिडला. त्यातून लंका परत मिळविण्याचा त्याचा बेत होता. कुबेर अत्यंत शूर होता. सुमाली त्याच्याशी लढू शकणार नव्हता. त्याने असा विचार केला की कसेही करून आपली मुलगी कैकसी ही विश्रव्याची पत्नी झाली पाहिजे. तिला विश्रव्यापासून जो पुत्र होईल तोही कुबेरा एवढा पराक्रमी होईल. मग आपण कुबेराशी लढून लंका परत मिळवू. सुमालीने आपल्या मुलीला कैकसीला बरोबर घेतले व तो एका सोज्वळ ब्राह्मणाचे रूप घेऊन विश्रव्याच्या आश्रमापाशी आला. कैकसीला बरोबर घेऊन तो पुढे गेला. त्याने अत्यंत विनयाने विश्रव्याला नमस्कार केला. विश्रव्याने त्याच्याकडे पाहून विचारले, आपण कोण? आपली काय इच्छा आहे? सुमाली म्हणाला, मी एक दरिद्री ब्राह्मण. माझी कन्या उपवर झाली आहे. तिचा आपण पत्नी म्हणून स्वीकार केल्यास मजवर फार उपकार होतील. विश्रव्याच्या सरळ मनाला सुमाली हा राक्षस आहे हे कळले नाही. त्याने कैकसीचा स्वीकार केला. पुढे कैकसीने सायंकाळी म्हणजे राक्षसवेळी विश्रव्याकडे आपली इच्छापूर्ती करण्याची याचना केली.
ही वेळ योग्य नाही असे त्याने सांगून पाहिले, पण ती अधीर झाली होती. तेव्हा विश्रव्याने तिची कामना पूर्ण केली. पण तिला असे म्हटले की तू प्रथमपासूनच अशुभ वेळ निवडलीस. आता तुला यापुढे होणारी अपत्ये तामसी वृत्तीची होतील. कैकसीला फार वाईट वाटले. तिची चूक होती. तरी गयावया करून ती पतीला म्हणाली, आपला पुत्र दुर्गुणी व्हावा हे कोणत्या आईला आवडेल? माझा एक तरी मुलगा सद्गुणी होऊ द्या. तेव्हा विश्रवा बरे असे म्हणाला. पुढे कैकसीला रावण, कुंभकर्ण व बिभीषण हे तीन मुलगे आणि ताटका व शूर्पणखा अशा दोन मुली झाल्या. या पाच अपत्यांपैकी फक्त बिभीषण हा सात्विक वृत्तीचा होता. बाकी सारे आईच्या कुळाप्रमाणे राक्षसी वृत्तीचे होते. आपण आता लंका परत मिळवू शकू असे सुमालीला वाटत होते. विश्रव्याचे तिन्ही मुलगे बलवान होतेच. त्यांतील रावण मोठा अहंकारी आणि विद्वान होता. कुंभकर्ण जन्माला आला तेव्हाच आकाराने मोठा होता. त्याने नुसते ट्याहा ट्याहा केले तरी त्या आवाजाने भूमी हादरली होती. रावणाला पौलस्त्य, वैश्रवण आणि कैकस अशी नावे होती. पुढे तिघे मुलगे देवांकडून वर मागण्यासाठी तपश्चर्या करू लागले. रावण शंकराची उपासना करू लागला. कुंभकर्ण ब्रह्मदेवाची व बिभीषण विष्णूंची आराधना करू लागला. रावणाने अतिशय कठोर तप केले. त्यामुळे शंकर त्याला प्रसन्न झाले आणि वर माग असे म्हणाले. तेव्हा रावणाने वर मागितला, देवांना मी बंदीत घालीन. त्यांनी माझी आज्ञा पाळली पाहिजे. मला सर्व विद्या, कला आणि सर्व शास्त्रे अवगत व्हावीत. शंकराने तथास्तु म्हटले. काही काळाने ब्रह्मदेवही कुंभकर्णावर प्रसन्न झाला. त्याने जर भलताच वर मागितला तर त्रैलोक्यात अनर्थ होईल असे वाटले. म्हणून देवांनी सरस्वतीला सांगितले, तू याच क्षणी कुंभकर्णाची मती फिरव. त्याप्रमाणे सरस्वतीने कुंभकर्णाचे विचार बदलले. कुंभकर्णाला वाटले आपण इंद्रपद मिळवावे. तो म्हणाला, देवा मला इंद्रपद दे. पण सरस्वतीने त्याची जीभ जड केल्यामुळे त्याचा उच्चार जड झाला. त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, मला निद्रपद दे. ब्रह्मदेव तथास्तु म्हणाला. कुंभकर्ण झोपी गेला. देवांची भीती कमी झाली.
मग विश्रव्याला मुलाची दया आली. त्याने ब्रह्मदेवाला म्हटले, कुंभकर्णाला 6 महिन्यांची जाग यावी आणि त्यावेळी त्याला सर्व सुखोपभोग मिळावेत. ब्रह्मदेवाने ते मान्य केले व कुंभकर्णाला तसा वर दिला. विष्णू प्रसन्न झाल्यावर बिभीषणाने त्याच्याकडे वर मागितला. भगवन, मला फक्त तुमची भक्ती हवी. माझी मनशांती बिघडू नये. तसेच मला सतसंगती घडावी. माझे अज्ञान नष्ट व्हावे. माझे विकार व वासना यांवर मला जय मिळावा. मला आपले सख्य व साहचर्य मिळावे. विष्णूने त्याला तसा वर दिला. ते म्हणाले, अयोध्येत रामचंद्र नावाने मी अवतार घेईन, तेव्हा सगुण रूपात मी तुला भेटेन आणि तुझ्याशी सख्य करीन. तथास्तु. पुढे कुंभकर्ण नेहमी झोपून राहू लागला. तो जागा झाला की तो मोठा पराक्रम करीत असे. त्याला खाण्यासाठी खूप अन्न लागायचे. तो त्यावेळी सर्व तऱ्हेची सुखे भोगून पुन्हा झोपी जायचा. रावण शंकराच्या वरदानाने फार बलिष्ठ झाला होता. त्याने अनेक पराक्रमी राक्षस आपल्या भोवती जमविले. प्रहस्त, महोदर, विद्युज्जिह्व, जंबुमाळी, वज्रदंष्ट्र, विरूपाक्ष, खर, दूषण, त्रिशिरा, विद्युन्माली, माल्यवंत, मत्त, महामत्त, शुक, सारण, दुर्धर, बळ, महाबळ हे राक्षस त्याचे मंत्री होते. त्याने पुष्कळ मोठे सैन्य जमविले. सुमालीची लंका पुन्हा जिंकून घेण्याची इच्छा होती. रावण मातृभक्त होता व पितृभक्तही होता. सुमालीला रावणाकडून आपले कार्य साधेल असा विश्वास वाटला. कुबेराकडून लंका जिंकून आण असे त्याने रावणाला सांगितले. रावणाने खूप मोठे सैन्य एकत्र करून कुबेरावर स्वारी केली, पण कुबेराला तो जिंकू शकला नाही. पण रावण नुसताच लढवय्या नव्हता, तो मुत्सद्दीही होता. त्याने विश्रव्याकडून कुबेराला उद्देशून एक पत्र लिहून घेतले. त्यात असे लिहिले होते की कुबेराने आपला सावत्र भाऊ रावण यास लंकेचे राज्य द्यावे. रावण ते पत्र घेऊन कुबेराकडे एकटाच गेला. त्याने ते पत्र कुबेराला दाखवले तेव्हा कुबेराने रावणाला लंका दिली. पुष्पक विमानात कुबेराने आपली सर्व संपत्ती एकत्र केली आणि तो इंद्राकडे अलकापुरीला निघून गेला. मेरू पर्वतावर त्याने अधिक विस्तीर्ण नगरी स्थापन केली आणि तेथे त्याने वस्ती केली. इकडे रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण यांचे विवाह झाले. मयासुराने आपली कन्या मंदोदरी व शक्ती ह्या रावणास दिल्या. कुंभकर्णाचा विवाह बळीराजाची नात दीर्घज्वाळा हिच्याशी झाला.
सरमा या गंधर्व कन्येशी बिभीषणाने विवाह केला. रावण फार पराक्रमी होता. त्याने पृथ्वीवरील सर्व देश जिंकले. भीतीनेच त्याला अनेक राजे शरण आले. त्याने साधूंचा आणि ब्राह्मणांचा छळ सुरू केला. कुबेराला ते कळले. त्याने आपला दूत पाठवला. निरपराध लोकांचा छळ करण्याचे पाप करू नकोस, असे त्याने रावणाला कळवले. त्याच्या या निरोपाचा रावणाला फार राग आला. हा कोण मला उपदेश करणारा? रावण म्हणाला आणि त्याने रातोरात आपले सैन्य घेऊन अलकापुरीवरच हल्ला केला. कुबेराचा त्याने पूर्ण पराभव केला. त्याची संपत्ती व पुष्पक विमान रावणाने हिरावून घेतले व तो लंकेला परत आला. त्यावेळी कुबेराला फार वाईट वाटले. तो इंद्राकडे गेला. इंद्राने त्याचे स्वागत केले आणि त्याला देवांचा कोषाध्यक्ष, खजिनदार नेमले. मग देवांच्या सर्व संपत्तीचे कुबेर रक्षण करू लागला. म्हणून त्याला धनपती असे म्हणू लागले. रावणाचा संसार पुढे फार वाढला. त्याने देशोदेशीच्या अनेक स्त्रिया पळवून आणल्या आणि त्यांच्याशी विवाह केले. त्याच्या अनेक बायका होत्या. त्याला अनेक पुत्र होते. अनेक नातू पणतूही होते. मेघनाद हा त्याचा ज्येष्ठ पुत्र. रावणाच्या लंकेत रोज रात्री 18 अक्षौहिणी वाजंत्र्यांचा ध्वनी निनादत असे. लक्षावधी दीप लावून रात्री प्रकाशाची व्यवस्था केली होती. पूर्वकाळी पर्वतांना पंख होते. ते इंद्राने वज्रघात करून तोडून टाकले. तेव्हा पर्वतांनी रावणाचा आश्रय घेतला. त्यावेळी मेघनादासह रावणाने इंद्रावर स्वारी केली. इंद्राचा पराभव केल्याबद्दल मेघनादाला इंद्रजित हे नाव पडले. ब्रह्मदेवाने मेघनादाला वरदान दिले आणि इंद्राला मेघनादाच्या बंदीतून सोडविले. रावणाने सर्व देवांना बंदिवान करून आपल्या आज्ञा पाळण्यास लावले. त्याने इंद्राला उद्यानांची सर्व व्यवस्था पाहण्यास सांगितले. चंद्राला आपल्या डोक्यावर छत्र धरण्याचे काम दिले. सूर्य द्वारपाल झाला. वरुण त्याच्या राजवाड्यात पाणी भरू लागला. अग्नीला त्याने कपडे धुण्याचे काम दिले. वायूला त्याने केर काढण्यास सांगितले. कुबेराला सडे घालण्यास सांगितले. ब्रह्मदेवाला पुरोहिताचे काम दिले, तर देवगुरु बृहस्पती सभेमध्ये पंडित म्हणून काम करू लागला. रावणाची शंकरावर फार भक्ती होती. त्याने 10 वेळा रुद्रस्वरूपाची आराधना केली. तेव्हा शिवाने त्याला 10 तोंडे आणि 20 हात दिले.
रावण नेहमी कैलासास भगवान शंकराच्या दर्शनास जात असे. तो पुष्पक विमानात बसून जाई. एकदा तो असाच चालला असता नंदीने त्याला अडवले. नंदी म्हणाला, रोज जरी तू जात असलास तरी आज दर्शनाला तू जाऊ नकोस. शंकर पार्वती एकांतवासात आहेत. पण रावणाने ते ऐकले नाही. आपण शंकराचे आवडते, शंकर काही आपल्यावर रागावणार नाहीत असे त्याला वाटले. तो पुढे चालू लागला. तेव्हा नंदीने त्याच्याशी युद्ध सुरू केले. रावण उन्मत्त झाला होता, पण नंदीपुढे त्याचे काहीच चालले नाही. त्याने रावणाला शाप दिला. उन्मत्त रावणा, तू फार गर्विष्ठ झाला आहेस. तू 10 रुद्र प्रसन्न केलेस खरे, पण 11वा रुद्र प्रसन्न केलेला नाहीस. तोच पुढे हनुमंत म्हणून अवतार घेऊन तुझा गर्व नष्ट करीन आणि नर व वानर यांच्याकडून तुझा नाश होईल. ते ऐकून रावण चिडला. त्याने आपल्या 20 हातांनी कैलास पर्वत हलविण्यास प्रारंभ केला. कैलासावर शंकराच्या ते लक्षात आले. तेव्हा आपल्या भक्ताला धडा शिकवावा म्हणून शंकराने पायाच्या अंगठ्याने कैलास पर्वताला वरून खाली दाब दिला. रावणाचे हात पर्वताखाली होते, ते चिरडले गेले. तो ओरडू लागला. तो शंकराला शरण गेला. त्याने शंकराची स्तुती केली. शंकराने मग त्याच्यावर दया करून त्याला सोडले. एकदा महापराक्रमी राजा सहस्रार्जुन नर्मदा नदीत क्रीडा करीत होता. त्याने आपल्या सहस्रबाहूंनी नदीचे पाणी अडविले. नदीच्या वरच्या अंगाला तीरावर बसून रावण ध्यान करीत होता. नदीचे पाणी वर चढले व रावणाच्या नाकातोंडात जाऊ लागले. आपल्याला कोण त्रास देतो हे पाहण्यासाठी रावण चिडून उठला. तो त्याला नदीमध्ये बांधासारखा उभा राहून पाणी अडविणारा सहस्रार्जुन दिसला. त्याने सहस्रार्जुनाला युद्धाचे आव्हान दिले व तो सहस्रार्जुनासमोर गेला. तेव्हा त्याने रावणाला सहजासहजी मानगूट पकडून उचलले आणि राजधानीत नेऊन बंदीत टाकले. रावणाचा पिता विश्रवा ह्याला हे कळले तेव्हा त्याने सहस्रार्जुनाची भेट घेऊन रावणाला सोडवून नेले. एकदा काय झाले, रावण बळीराजाकडे गेला. बळीराजाचा विष्णू द्वारपाल होता. त्याने रावणाला म्हटले, तू आत जाऊन बळीराजाला उपद्रव देऊ नकोस. पण त्याला न जुमानता रावण बळीराजाच्या भव्य प्रासादात शिरला. बळीराजा बसला होता तेथे तो गेला आणि आपल्या 20 हातांचे हातवारे करीत आपल्या पराक्रमाच्या फुशारक्या मारू लागला. बळीराजा म्हणाला, तू स्वतःच्या तोंडाने तुझे एवढे पराक्रम वर्णन करतोस.
पण ते असू दे. आता तुझी इच्छा काय आहे? रावण म्हणाला, मला तुझ्याशी युद्ध करावयाचे आहे. बळीराजा म्हणाला, हो का? मी युद्धाला तयार आहे. पण त्याआधी एक काम कर. नरसिंहावतारात हिरण्यकश्यपूला नरसिंहाने मारले तेव्हा हिरण्यकश्यपूचे एक कर्णभूषण उडून पडले. ते आम्ही याच दालनात ठेवले आहे. ते तू उचलून आण. आपल्या बळाचा हा अपमान झाला असे रावणास वाटले. तो तरातरा कर्णभूषण उचलण्यास गेला. पण ते त्याला उचलेना. रावण दमला. त्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. तो वरमला. त्यावेळी बळी आपली पत्नी विंध्यावली हिच्यासह द्यूत खेळत होता. खेळताना विंध्यावलीच्या हातातील एक फासा दूर उडाला. बळी रावणाला म्हणाला, कर्णभूषण राहू दे, इकडे ये. तो फासा इकडे आण, मग आपण लढू. रावण खाली वाकून फासा उचलू लागला, पण तो फासाही त्याला हलवता येईना. रावण मनाशी म्हणाला, आता आपण याच्याशी काय लढणार? येथून जावं हे बरं. आणि रावण तेथून बाहेर पडण्याच्या बेतात होता तोच बळीच्या सेवकांनी त्याला पकडले. त्यांनी त्याच्या तोंडाला काळे फासले आणि बळीच्या नगरातून त्याला भरपूर हिंडवले. लोकांनी त्याची थट्टा केली. त्यांनी रावणाला पुन्हा राजप्रासादात आणले. रावण चोरवाटेने पळून जाऊ लागला. त्याने अश्वशाळेत आश्रय घेतला. तेथे बळीच्या नोकरांनी व दासींनी त्याची 10 तोंडे व 20 हात पाहून हे चांगले खेळणे आहे असे म्हणून आपल्या मित्रमैत्रिणींना कौतुकाने दाखविले. लोक त्याला नाच करायला सांगू लागले व त्याला बक्षीस म्हणून भिक्षा घालू लागले. विश्रवा अंतर्ज्ञानी होता. त्याला आपल्या मुलाचे कोठेतरी हाल होत आहेत असे समजले. तो बळीराजाकडे आला आणि त्याने बळीराजाची प्रार्थना करून रावणाला सोडवून लंकेत नेले. एवढे झाले तरी रावणाचा गर्व कमी झाला नव्हता. त्या काळी वाली नावाचा वानर फार बलाढ्य होता. तो इंद्राच्या तेजापासून जन्मलेला होता. रावणाला त्याचा उत्कर्ष सहन झाला नाही. रावण पुष्पक विमानात बसला आणि वालीचा शोध घेऊ लागला. त्यावेळी वाली सागरतीरी प्रचंड रूप धारण करून बसला होता. रावण त्याच्या समोर गेला आणि त्याला युद्धाला ये असे ओरडून म्हणू लागला.
वालीने एकदा त्याच्याकडे पाहिले. ते सोंग पाहून त्याला हसू आले. त्याने एका हाताने रावणाला उचलले आणि समुद्राच्या पाण्यात बुचकळून वर काढले. नंतर तो चारी समुद्रात स्नान करण्यास गेला. त्याने जाताना रावणाला बगलेत धरले होते. नंतर वाली रावणाला आपल्या घरी घेऊन गेला. त्यावेळी वालीचा मुलगा अंगद हा पाळण्यात होता. वालीने रावणाला अंगदाच्या पाळण्यावर खेळणे म्हणून टांगले. अंगदाने हात वर करून रावणाचे केसच ओढले. यावेळीही विश्रव्याने वालीकडे येऊन आणि त्याची करुणा भाकून रावणाला सोडवून नेले. या सर्वांनी रावणाला मारले नाही, त्याच्याशी युद्धही केले नाही. त्याने त्याची अत्यंत उपेक्षा केली, अपमान केला, त्याला तुच्छ लेखले. त्यामुळे रावण फार चिडला. त्याने ब्रह्मदेवाला विचारले, आजोबा, माझे इतक्या ठिकाणी अपमान झाले, पण मला कोणीच मारले नाही. माझे मरण कोणाच्या हातून आहे? ब्रह्मदेव म्हणाले, अयोध्या नगरीचा राजा अज याचा मुलगा दशरथ म्हणून आहे. त्याच्या थोरल्या मुलाच्या हातून तुझा मृत्यू आहे. आपण दशरथाला मारून टाकले म्हणजे आपल्याला भीती उरणार नाही असे ठरवून रावणाने दशरथाला ठार मारण्याचा बेत केला. दशरथ आणि कौसल्या यांचा विवाह अजराजाने ठरविला होता. त्यावेळी नारद मुनी अजराजाकडे गेले. नारद अजराजाला म्हणाला, राजा, दशरथाला तू फार जपले पाहिजे. रावणाला ब्रह्मदेवांनी सांगितले आहे की दशरथाच्या मुलाच्या हातून त्याचा मृत्यू आहे. म्हणून रावण दशरथाला मारण्याचा बेत करीत आहे. अज म्हणाला, महाराज, यावर काय युक्ती करावी? नारद म्हणाले, कोठेतरी समुद्रावर नौकेवर गुप्तपणे दशरथ आणि कौसल्या यांचा विवाह उरकावा. इकडे रावणाला ही बातमी कळली. त्याने राक्षसांच्या साहाय्याने नेमके त्या नौकेजवळ जाऊन ती नौका दशरथाचे लग्न होण्याआधीच बुडविली. त्याने कौसल्येला एका पेटीत घातले आणि ती पेटी एका माशाजवळ जपून ठेवण्यास दिली. त्या माशाने ती पेटी एका बेटावर वेलींच्या जाळीत ठेवली. इकडे दशरथाला तुटलेल्या नौकेची एक फळी सापडली आणि तो पोहत राहिला. रावणाला ते कळले नव्हते. लाटांच्या तडाख्याने ती फळी हळूहळू त्याच बेटाच्या किनाऱ्याला लागली. दशरथ कसाबसा तीरावर पोहोचला. पुढे जातो तो त्याला वेलींच्या जाळीत एक पेटी दिसली. तो पुढे गेला आणि त्याने ती पेटी उघडली. तो आत कौसल्या. एवढ्यात आकाशमार्गाने नारद तेथे उतरले. त्यांनी दशरथ व कौसल्या यांचा विवाह तेथे लावला.
नारदांनी दशरथ व कौसल्या यांना त्याच पेटीत बसावयास सांगितले व ते म्हणाले, अयोध्येत तुम्हाला नेण्याची व्यवस्था करतो. भिवू नका. तुमच्या मुलाच्या रूपाने विष्णू अवतार घेणार आहेत. तिकडे रावण ब्रह्मदेवाला म्हणाला, ज्या नौकेवर दशरथ आणि कौसल्येचा विवाह होणार होता ती नौकाच मी बुडविली आहे. कौसल्येला एका पेटीत घालून एका बेटावर ठेवली आहे. दशरथ तर बुडून मेलाच असेल. ब्रह्मदेव म्हणाले, ती पेटी आणून पहा. रावणाने खरेच ती पेटी आणून उघडून पाहिली तो आतून दशरथ आणि कौसल्या उभी राहिली. रावणाला भयंकर संताप आला आणि त्याने त्यांना मारण्यासाठी तलवार उपसली. तेव्हा ब्रह्मदेव मध्ये पडले आणि त्याने रावणाची स्तुती करून ह्यांना मारण्यापूर्वी माझी एक विनंती ऐक असे म्हटले. तेव्हा गर्विष्ठ रावणाने त्यांना वचन दिले. ब्रह्मदेव म्हणाले, तू या वधूवरांना माझ्या स्वाधीन कर. रावणाच्या मनाची चलबिचल झाली. पण मंदोदरी तेथे होती. ती म्हणाली, नाथ, तुम्ही ब्रह्मदेवाला वचन दिले आहे ते मोडू नका. वचनभंग नाशाला कारण होतो. रावणाचा नाईलाज झाला. तो ब्रह्मदेवाला म्हणाला, न्या, माझ्या डोळ्यांसमोरून ही पेटी लवकर न्या. ब्रह्मदेवाने रावणाच्या सेवकांना ती पेटी उचलण्यास सांगितली. नंतर दशरथ आणि कौसल्या यांना ब्रह्मदेवाने अयोध्येत नेले. तेथे पुढे दशरथाचा राज्याभिषेक झाला. रावण स्वभावतःच उन्मत्त होता. एकदा तो पुष्पक विमानात बसून जात होता. त्याला एक दिव्य स्त्री तपश्चर्या करीत असलेली दिसली. त्याचे तिच्यावर मन गेले. त्याने तिला पकडले आणि तिला विमानात ओढू लागला. तेव्हा ती एकदम आक्रोश करू लागली. तेवढ्यात ब्रह्मदेव तेथे आले. झालेला प्रकार कळताच ब्रह्मदेवांनी त्याला शाप दिला. रावणा, कोणत्याही परस्त्रीवर तू जबरदस्ती केलीस तर तुझ्या शरीराची 100 शकले होऊन तू मरशील. रावण भयभीत झाला. त्याला फार वाईट वाटले. ब्रह्मदेव त्याचा पुरोहित होता. त्याचा शाप खरा ठरेल यात रावणाला संशय नव्हता. आपणाला मृत्यू येऊ नये म्हणून त्याने त्यानंतर कोणत्याही स्त्रीवर तिच्या संमतीशिवाय जबरदस्ती करायची नाही असा निश्चय आपल्या मनाशी केला. रावणाने देवांना तर आपले सेवक बनविले होते. त्याने ऋषींचाही खूप छळ केला. सुबाहू, मारीच, कुंभकर्ण व इतर राक्षस यांनी ब्राह्मणांचा छळ केला. यज्ञांचा विध्वंस केला. सर्वत्र अनाचार माजले. ऋषी ब्रह्मदेवाकडे वारंवार आपली गाऱ्हाणी सांगू लागले. ब्रह्मदेवाचा निरुपाय झाला होता. पृथ्वी गायीचे रूप घेऊन ब्रह्मदेवाला शरण आली.
तेव्हा सर्व ऋषींना घेऊन ब्रह्मदेव विष्णूंची स्तुती करू लागले. नारायणा, तू आमचे रक्षण कर, असे सर्वजण वारंवार म्हणू लागले. तेव्हा क्षीरसागरातून विष्णूंची वाणी ऋषींना ऐकू आली. ऋषीजनहो, त्रैलोक्यात सर्वत्र अधर्म माजला आहे. मी दुष्टांना शासन करून पुन्हा धर्माची घडी नीट बसविण्यासाठी अवतार घेऊन येत आहे. तुम्हाला अभय आहे. सूर्यवंशामधील दशरथाचा पुत्र रामचंद्र म्हणून मी मनुष्यरूपाने अवतरणार आहे. माझा पांचजन्य शंख माझा भाऊ भरत या रूपाने व माझे सुदर्शन चक्र माझा दुसरा भाऊ शत्रुघ्न या नावाने जन्म घेतील. तसेच शेष लक्ष्मण म्हणून माझा प्रिय बंधू होईल. सर्व देवांनी या अवतार कार्यात माझ्याबरोबर यायचे आहे. कश्यप व अदिती म्हणजेच दशरथ व कौसल्या असून साक्षात शंकर हनुमंत म्हणून येतील. लक्ष्मी ही जनकाची कन्या सीता म्हणून जन्माला येईल. ब्रह्मदेवाने जांबुवंताचा, सूर्याने सुग्रीवाचा, वायूने नीलवानराचा, अग्नीने नलवानराचा असे अवतार घ्यायचे आहेत. अशा प्रकारे विष्णूच्या त्या वाणीने देवांना अवताराची योजना समजावून सांगितली. देवांना अभय देऊन योग्य काळाची वाट पाहण्यास सांगितले. त्यानंतर विष्णूचा जय जयकार करून ब्रह्मदेव स्वस्थानी गेले. पृथ्वीने मूळ रूप धारण केले. ऋषीमुनी आपापल्या आश्रमात गेले.